नमस्कार, मी श्वेता पवार. Siti TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये कलेला फार महत्त्व असून कला माणसाला आयुष्यामध्ये मान, सन्मान आणि धन प्राप्त करून देते. त्यामुळेच आपल्या देशात कलेला आणि कलाकाराला राजश्री प्राप्त झालेला आहे. त्यापैकीच एक सध्याच्या काळात नावारूपाला आलेली कला म्हणजे डान्स, अर्थात नृत्यकला. सोलापुरातील बालाजी कन्ना सर यांनी कन्ना चौकामध्ये साईप्रसाद डान्स अकॅडमीची स्थापना केली. याच साईप्रसाद डान्स अकॅडमीचे उद्घाटन दिनांक 18 जुलै 2024 रोजी गुरुवर्य के नितीन कुमार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
नवीन कलाकारांना कलागुण वाढवण्यासाठी आम्ही सातत्य प्रयत्न केला. त्यातून आमच्या अंगात राजकारण शिरलं, ते कला मात्र बालाजीकांना सोडलेलं नाही. मध्ये थोडा काळ संसारच्या माध्यमातून थोडा दिवस गॅप पडला, परंतु परत त्याच जोशनं, त्याच हिमतीनं आज परत त्यांचं साईप्रसाद डान्स अकॅडमी ओपनिंग झालं. आणि मला खात्री आहे, त्यांनी पूर्वीसारखं परत एकदा आपल्या पूर्व विभागाला आणि सोलापुरांना आपल्या तेलुगूचं एक अभिनय नृत्य कसं असतं ते दाखवून देतील, मला खात्री आहे. मी श्री नृत्य कला संस्था व सोलापूर सर्व शहर डान्स कलाच्या वतीनं त्यांचं अकॅडमीला शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी दत्तू पोसा, विजय इप्पाकायल, पांडुरंग कोडम, विजय कोंका, श्रीधर मुनगा पाटील, अमर मुटकिरी, प्रकाश सामल, नागेश कुडग्याल, श्रीकांत पेंटी आदी मान्यवर उपस्थित होते. Dance class Sai group mobile accessories shop, Kanna Chowk या ठिकाणी सुरू असून मोबाईल नंबर 9890374245 यावर संपर्क करावा, असे आवाहन साईप्रसाद डान्स अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे.